नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका कधी होणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. याबद्दलच आज महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर रोज ताज्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला न मात्र नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात सर्वांनाच विधानसभा निवडणुकीची प्रतीक्षा लागून राहिली आहे. यासाठी निवडणूक आयोगाचे पथक मुंबईतील दाखल झाले होते. निवडणूक आयोगाकडून विधानसभेचा आढावा घेण्यात आला आहे. त्यानंतर आज मुंबईतील ट्रायडंट हॉटेलमध्ये निवडणूक आयोगाच्या पत पथकाने प्र पत्रकार परिषद घेतली. यात त्यांनी महाराष्ट्रात निवडणुका कधी होणार यावर भाष्य केलं आहे. निवडणूक घेण्यास आयोगाने अजून वेळ मागितला आहे. त्यामुळे आता निवडणूक अजून लांबली आहे. राजीव कुमार यांनी सांगितले की आगामी निवडणुकीची तयारी कशी केली जात आहे हे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. आपले मत आपला हक्क हा कार्यक्रम सुरू आहे. या दौऱ्यात त्यांनी बसपा, आप, C P I, Manse, Shivsena, U B T, मनसे अशा अकरा पक्षांची भेट घेतल्यानंतर त्यांनी सांगितले, निवडणुकीची तारीख जाहीर होण्यापूर्वी सणांची काळजी घ्यावी असे सर्वांनी मिळून सांगितले आहे. ते म्हणाले की निवडणुकीची तारीख मध्यभागी असावी अशी पक्षांची मागणी आहे. दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत काही गैरसोयी दिसल्या तर मतदारांना त्याला सामोरं जाऊ नये. फेक न्यूजच्या प्रसारावर बंदी घालावी. तसेच आम्ही सव्वीस नोव्हेंबर आणि महाराष्ट्रात निवडणुका घेऊ असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. राजीव कुमार म्हणाले, दोन दिवस राजकीय पक्षांची चर्चा झाली. सण आणि उत्सवानंतर निवडणुका जाहीर करण्यात येणार आहे असं राजकीय पक्षांचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाने सांगितलं की आम्ही अकरा राजकीय पक्षांची चर्चा केली. काही पक्षांनी पैशाच्या ताकदीवर अंकुश ठेवण्याची विनंती केली. काहींना मतदान केंद्र दूर असल्याच्या तक्रारी केल्या, तर काहींनी वृद्धांसाठी वाहनांची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. तर काहींना वृद्धांसाठी एकाच मतदारसंघात असावा अशी विनंती केली आहे. मतदान केंद्रावर मोबाईल फोन घेऊन जाण्यास बंदी घालण्याची मागणी पक्षांनी केली आहे. तसेच उमेदवारी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे की नाही हे जाणून घेण्याचा अधिकार मतदारांना आहे. पत्रकारांनाही कळवावे. या संदर्भात सर्व पक्षांना जाहिरात द्याव्या लागणार आहेत अशी माहिती त्यांनी यावेळेस पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यामुळे आता हे स्पष्ट होत आहे की दिवाळी झाल्यानंतरच निवडणुका होणार आहे. नोव्हेंबर महिन्याच्या सव्वीस तारखेच्या अगोदरच निवडणुका पार पडणार आहे आणि दिवाळीनंतर म्हणजे या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्येच निवडणुका होणार आहे. एक नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर दरम्यान मध्यभागी या निवडणुका होऊ शकतात अशी संभाव्य माहिती समोर येत आहे. आपल्याला काय वाटतं, निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल? आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.